Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण अगदी नवीन आणि वेगळी अशी रेसिपी घेऊन आली आहे मी. खूपच वेगळी आहे. आज आपण फ्लावरपासून काहीतरी नवीन पद्धत बघणार आहोत. याआधी तुम्ही ही पद्धत कधीच बघितली नसेल किंवा ही रेसिपी कधी पाहिली देखील नसेल, त्यामुळे एकदा नक्कीच करून बघा आणि जेव्हा केव्हा तुम्ही फ्लावर घरात आणाल तेव्हा ही रेसिपी करायला विसरणार नाही. तर इथे तुम्ही पाहू शकता आपण अर्ध्या फ्लावरचा गड्डा घेतलेला आहे मी. फ्लावरचा गड्डा आपल्याला थोडासा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आपल्याला आणि अशा पद्धतीने बारीक पीसमध्ये मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता बारीक पीसमध्ये मी मिक्सरच्या भांड्यात टाकून हे छान असं वाटून घेतलेलं आहे. एकदम पेस्ट केलेलं नाही आहे, थोडेसे कण कण त्याच्यामध्ये राहिलेले आहेत, म्हणजे अगदी ओबडधोबड असं वाटायचं आहे. आता एका प्लेटमध्ये आपण काही पीठ घेऊया. तर इथे मी 1 ते 2 चमचे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि 5 ते 6 चमचे तांदूळ आणि बाजरीचं मिक्स पीठ आहे ते घेतलेलं आहे. तुमच्या घरात जी पीठं असतील किंवा नाचणीचं पीठ किंवा सेपरेट बाजरीचं पीठ असेल तरी देखील चालेल. तुम्ही तुमच्या आवडीनुसार ही पीठ यामध्ये घालू शकता. तर 5 ते 6 तांदळाचं आणि बाजरीचं पीठ, 2 चमचे गव्हाचं पीठ आणि 1 मोठा चमचा इथे मी बेसन पीठ घेतलेला आहे. आता जे आपण फ्लावर वाटून घेतला होता तो यामध्ये घालून घेऊया. मी यामध्ये थोडासा कोबी देखील वाटून घातलेला आहे. तुमच्याकडे जर कोबी अवेलेबल असेल तर तुम्ही तो देखील घाला आणि जर तुम्हाला यामध्ये गाजर वगैरे घालायचं असेल ते सुद्धा तुम्ही इथे घालू शकता. हिरवी मिरची आणि लसूणची पेस्ट घातलेली आहे इथे मी आणि भरपूर अशी कोथिंबीर घातलेली आहे. एक मोठ्या आकाराचा कांदा बारीक कट करून घेतला आहे, तो यामध्ये घातलेला आहे. कांद्याने या रेसिपीला खूप जास्त चव येते अजून, त्यामुळे कांदा हा नक्कीच घाला. ओवा घातलेला आहे अर्धा चमचा छान हातावरती क्रश करून. 1 चमचा जिरे घातलेले आहे. जिऱ्याच्या ऐवजी तुम्ही जिऱ्या पावडरचा वापर केला तरी देखील चालेल. अर्धा चमचा हळद घातलेली आहे. हळद अगदी ऑप्शनल आहे, तुम्ही यामध्ये हळद घातली नाही तरी देखील चालेल. एक मोठा चमचा इथे मी पांढरे तीळ घातलेला आहे आणि चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे. आता हे छान आपल्याला हातानेच असं मळून घ्यायचं आहे. सुरुवातीला पाण्याचा वापर करू नका, अगदी लागेल असं पाणी यामध्ये घाला. तर मला इथे हे मळताना अर्धा ग्लास इतपत पाणी लागलेलं आहे. तर इथे पाहू शकता जास्त घट्टसर देखील नाही आणि जास्त पातळ देखील नाही, अगदी चपात्याचं पीठ मळतो त्यापेक्षा थोडंसं सैलसर इथे आपल्याला हे पीठ ठेवायचं आहे आणि त्याचा अशा पद्धतीने गोळा झाला पाहिजे. आता एक प्लेट घेतलेली आहे आणि त्यावरती एक स्वच्छ धुवून आपण रुमाल घेऊया. रुमाल आपल्याला ओलसर करून घ्यायचा आहे.
आणि जो गोळा आहे पिठाचा तो यावरती अशा पद्धतीने हाताला पाणी लावून थापून घ्यायचा आहे. जर हाताला थोडंफार चिटकत असेल तर थोडं थोडं हाताला तुम्ही पाणी लावा, म्हणजे हाताला चिकटणार नाही. अगदी पौष्टिक रेसिपी आहे. तुम्ही मुलांना डब्यासाठी किंवा नाश्त्यासाठी किंवा जेवणामध्ये देखील ही रेसिपी बनवू शकता. तुम्ही ही रेसिपी दह्याबरोबर देखील खाऊ शकता किंवा चटणीबरोबर, सॉसबरोबर, कशासोबतही खूप छान लागते. तर अगदी पातळ असं हे मी थापून घेतलेलं आहे. आता बोटाच्या साहाय्याने याच्यामध्ये थोडेसे होल करून घेऊया. तर बघा, अशा पद्धतीने आपला हे थालीपीठ झालेलं आहे. आता एका तव्यावरती थोडंसं तेल घालून घ्यायचं आहे. अगदी कमी तेलामध्ये ही रेसिपी आपण बनवणार आहोत. तुम्ही तेलाऐवजी तूप किंवा बटर वापरलं तरी देखील चालेल. तवा छान कडकडीत तापून घ्यायचा आहे आणि मग नंतरनं हे थालीपीठ टाकताना तवा मीडियम ठेवायचा आहे, गॅस मीडियम ठेवायचा आहे आपल्याला. तर बघा, अगदी अशा पद्धतीने सहज हे थालीपीठ निघलं जातं. आता मधनं थोडंसं जिथे जिथे आपण होल केलते तिथे तिथे थोडंसं अगदी तेल सोडून घेऊया, म्हणजे थालीपीठ जे आहे सुरुवातीचं ते खाली चिकटू नये यामुळे आपल्याला थोडंसं तेल सोडायचं आहे. आता झाकण ठेवून 2 ते 3 मिनटासाठी ह्याला एक वाफ काढून घेतलेली आहे. तर बघा, 2 ते 3 मिनिटांनी हे छान खालच्या साईडने खरपूस असं भाजून झालेलं आहे. आता वरनं अगदी थोडंसं तेल लावून ती साईड देखील आपण पलटी करून 1 मिनिटासाठी झाकून ठेवूया. जास्त वेळ देखील लागत नाही याला शिजायला, अगदी कमी वेळात शिजतं. अशा पद्धतीने गोल्डन कलर येतोपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. त्याच्यामुळे थालीपीठं अजून अजून जास्त रुचकर लागतात. आणि जर इथपर्यंत व्हिडिओ पाहिला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि एक सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. तर बघा, इथे मी सर्व थालीपीठं अशी गोल्डन ब्राऊन कलर होईपर्यंत भाजून घेणार आहे. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला हे कमेंट करून सांगायला विसरू नका आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.